मित्र हो, बारावी इंग्लिशच्या प्रश्नपत्रिकेमध्ये क्वेश्चन फोरमध्ये तुम्हाला रायटिंग स्किल्सवरील चार प्रश्नांची उत्तरे लिहावी लागतात आणि सोळा मार्क्ससाठी असलेल्या या चारही प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये लिहिणार आहोत आणि तुमचे सोळा मार्क्स पक्के करणार आहोत. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्र हो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्र हो, क्वेश्चन फोरमध्ये ए, बी, सी आणि डी असे चार उपप्रश्न असतात आणि यापैकी प्रत्येक उपप्रश्नामध्ये तीन पर्याय दिलेले असतात. जसे ए मध्ये तीन पर्याय असतील, बी मध्ये तीन पर्याय असतील, सी मध्ये तीन पर्याय असतील आणि डी मध्ये तीन पर्याय असतील. आणि या तीन पर्यायापैकी तुम्हाला केवळ एकाच पर्यायाचं उत्तर लिहायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण ए मधील तिसरा पर्याय, बी मधील तिसरा पर्याय, सी मधील तिसरा पर्याय आणि डी मधील तिसरा पर्याय अशा प्रकारे या तिसऱ्या पर्यायांची उत्तरे लिहिणार आहोत. चला तर मग आपल्या प्रश्नाकडे आता वळूयात. सेक्शन थ्री मध्ये तुम्हाला रायटिंग स्किल्सवर क्वेश्चन नंबर फोर असेल आणि त्याची सूचना असेल complete the activities as per the instructions given below. खालील सूचनेनुसार ॲक्टिव्हिटीज पूर्ण करा अशा प्रकारचा अर्थ या सूचनेचा निघतो आणि या संपूर्ण क्वेश्चन फोरला सोळा मार्क्स असतील. यापैकी पहिला उपप्रश्न पहा, attempt any one from the given activities. दिलेल्या ॲक्टिव्हिटीजपैकी एक ॲक्टिव्हिटी सोडवा अशा प्रकारची सूचना आहे. जसे या ठिकाणी तीन ॲक्टिव्हिटी आपण घेतल्या होत्या, तीन ॲक्टिव्हिटी या ठिकाणी असतील आणि त्यापैकी एकच उत्तर आपल्याला लिहायचं आहे, तेव्हा आपल्याला चार मार्क्स पडतील. म्हणजे याला चार मार्क, याला चार मार्क, याला चार मार्क आणि याला चार मार्क अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सोळा मार्क्स मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हे सोळा मार्क आपले या ठिकाणी पक्के होणार आहेत. आता ए मधील तीन ॲक्टिव्हिटी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. पहा, पहिली ॲक्टिव्हिटी आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, याला ऑर आहे स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि याला ऑर आहे ग्रुप डिस्कशन. आपण या व्हिडिओमध्ये ग्रुप डिस्कशन वरील प्रश्नाचं उत्तर लिहिणार आहोत. तर संपूर्ण प्रश्न आपण सर्वप्रथम वाचून घेऊयात. Your evaluator has given you the subject for group discussion. तुमच्या इव्हॅल्युएटरने, इव्हॅल्युएटर म्हणजे परीक्षक, तुमचे जे परीक्षा घेणार आहेत, तुम्हाला चर्चा करण्यासाठी ग्रुप डिस्कशन म्हणजे गटचर्चा गटचर्चा करण्यासाठी एक विषय दिलेला आहे. तो विषय आहे role of information and communication technology. शॉर्टमध्ये त्याला I C T म्हणतात. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती आणि संवाद तंत्रज्ञान. माहिती आणि संवाद तंत्रज्ञानाची भूमिका, रोल म्हणजे भूमिका, कोणत्या ठिकाणी शिक्षणामध्ये काय भूमिका आहे त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. Write the dialogue between you and your friends. आपल्याला आपण आणि आपले मित्र यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे तोच उत्तराच्या रूपाने लिहायचा आहे. You may begin like this. आणि याचं उत्तर सुरू करून आणि थोड्याफार हिंट या ठिकाणी दिलेले असतात. पहा, इव्हॅल्युएटर सुरुवातीला बोलतील, म्हणजे परीक्षक बोलतील. काय बोलतील? The subject of group discussion is, चर्चेचा विषय आहे काय? Role of information and communication technology in education. शिक्षणामध्ये माहिती आणि संवाद तंत्रज्ञानाची भूमिका, रोल म्हणजे भूमिका, असा हा आपला आजचा गटचर्चेचा विषय आहे. Who would like to begin? आणि सुरुवात कोण करू इच्छिल असं ते विचारतात. रवी बोलतोय. रवी म्हणतो I would, मी सुरुवात करू इच्छितो आणि I think असं म्हणतो आणि बाकीचं वाक्य त्याचं तुम्हाला उत्तराच्या रूपाने पूर्ण करायचं आहे. आणि ही सगळी चर्चा झाल्यानंतर इव्हॅल्युएटर पुन्हा म्हणतील, you can now conclude the discussion. आता चर्चेचा शेवट तुम्ही करू शकता. आणि विनोद चर्चेचा शेवट करत आहे. By looking at the opinions of all we can conclude. सर्वांच्या मतांचा विचार करता आपण निष्कर्ष काढू शकतो, आपण शेवट करू शकतो, म्हणू शकतो की असं विनोद काहीसं म्हणतो. बाकीचं तुम्हाला लिहायचं आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. मित्रो, या ठिकाणी आपण फक्त प्रश्नाचं उत्तरच लिहिणार आहोत. ग्रुप डिस्कशन म्हणजे काय, ते कसे असते, ग्रुप डिस्कशनवरील प्रश्नाचे उत्तर कसं लिहायचं याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला असेल ह्या ग्रुप डिस्कशन या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर कोणत्या मुद्द्याला किती मार्क असतात ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. या व्हिडिओची लिंक वर आय बटनमध्ये मिळेल. त्यासोबतच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळेल. Class twelfth and eleventh writing skills नावाची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे. त्या प्लेलिस्टमध्ये देखील हा व्हिडिओ दिलेला आहे. चला तर मग आपण आता प्रश्नाचं उत्तर लिहूया. सर्वप्रथम आपण आन्सर लिहूया आणि या ठिकाणी आपण त्याचं हेडिंग घेतलेलं आहे ग्रुप डिस्कशन म्हणजे गटचर्चा. आणि प्रश्नामध्ये दिल्याप्रमाणे इव्हॅल्युएटर बोलतात. काय म्हणतात evaluator? The subject of group discussion is, गटचर्चेचा विषय आहे role of information and communication technology. माहिती, इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, कम्युनिकेशन म्हणजे संवाद आणि टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान, माहिती आणि संवाद तंत्रज्ञानाची भूमिका, रोल म्हणजे भूमिका, इन एज्युकेशन शिक्षणामध्ये, हा गटचर्चेचा विषय आहे. आणि ते विचारतात, Who would like to begin? कोण चर्चेची सुरुवात करू इच्छिल? रवी म्हणतो, I would, मी चर्चेची सुरुवात करू इच्छितो म्हणतो. आणि त्यानंतर त्याचं वाक्य आता आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. जो भाग आपण लिहिला आहे तो निळ्या शाईमध्ये आपण घेतलेला आहे आणि प्रश्नामध्ये दिलेला भाग असाच काळ्या शाईमध्ये आपण घेतलेला आहे. रवी काय म्हणतो? I think information and communication technology plays an important role in teaching and learning process. काय म्हणतो? मला वाटतं. काय वाटतं? इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, माहिती व संवाद तंत्रज्ञान, प्लेज अन इम्पॉर्टंट रोल म्हणजे महत्त्वाची भूमिका करतो, बजावतो, in teaching and learning process, शिकविणे आणि शिकणे या प्रक्रियेमध्ये इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीची महत्त्वाची भूमिका आहे असं रवी म्हणतोय. पहा पुढे कोण बोलतोय? रिया बोलते आहे. काय म्हणते रिया? You are right Ravi. रवी, तुझं म्हणणं बरोबर आहे. With the help of I C T, the teacher can easily put his point and students can understand the content easily. Riya काय म्हणते? रवी, तुझं म्हणणं बरोबर आहे आणि I C टीच्या मदतीने, I C T म्हणजे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीच्या मदतीने teacher can easily put his point, put his point म्हणजे आपला मुद्दा मांडू शकतात, and students can understand the content easily, आणि मुलं जे शिकविलेलं आहे, कंटेंट म्हणजे शिकविलेला भाग, सहज समजू शकतात असं रिया म्हणते. आता विनोद बोलतोय. काय म्हणतो विनोद? You both are right, but may I draw your attention to a point? दोघांचंही म्हणणं बरोबर आहे, परंतु तुमचं लक्ष, सर्वांचं लक्ष मी एका मुद्द्याकडे, पॉईंटकडे वेधू इच्छितो. काय म्हणतो तो? I C T is costly and every school can not afford it. I C T महागडं तंत्रज्ञान आहे आणि सर्वच शाळांना ते परवडू शकत नाही. अफोर्ड म्हणजे परवडणे, can not afford it, शाळांना ते परवडत नाही असं विनोद म्हणतोय. रिया काय म्हणते पहा. You are right Vinod. Vinod, तुझं म्हणणं बरोबर आहे. But these days government is making I C T available to schools. तुझं म्हणणं खरं आहे, परंतु अलीकडे, these days म्हणजे अलीकडे, आताच्या काळात गव्हर्नमेंट काय करत आहे? Is making I C T available. I C T हे तंत्रज्ञान शासन सर्व शाळांना उपलब्ध करून देत आहे. मेकिंग अवेलेबल म्हणजे उपलब्ध करून देणे, टू स्कूल्स, शाळांना. आता प्रश्नामधील दिलेला भागच इव्हॅल्युएटरचा आलेला आहे. इव्हॅल्युएटर काय म्हणतात? You can now conclude your discussion. आता तुमच्या चर्चेचा शेवट तुम्ही करू शकता. विनोद म्हणतोय, by looking at the opinions of all, we can conclude. सर्वांचं मत पाहता आपण शेवट करू शकतो किंवा म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? I C T is useful in education and that it should be used regularly. विनोद म्हणतोय की I C T खूप उपयोगी आहे आणि नियमितपणे I C टीचा वापर व्हायला पाहिजे असं विनोद म्हणतोय. अशा प्रकारे आपलं ग्रुप डिस्कशनचा प्रश्न संपलेला आहे. चला, आता आपण क्वेश्चन फोर बी कडे वळलेलो आहोत. क्वेश्चन फोर बी मध्ये देखील तीन उपप्रश्न आहेत. त्यापैकी पहिला उपप्रश्न आहे ईमेल रायटिंग, त्याला ऑर आहे रिपोर्ट रायटिंग आणि त्याला ऑर आहे questions for interview. आता आपण या ठिकाणी इंटरव्ह्यूवर असलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहिणार आहोत. मित्रो, सर्वप्रथम आपण प्रश्न वाचून घेऊयात. Imagine that you are college representative. You have to take an interview of a distinguished personality in the field of your own choice. With the help of the given table and points, draft questions on the given field associated with the personality. या ठिकाणी एक टेबल दिलेला असेल आणि या टेबलचे दोन भाग केलेले आहेत. सुरुवातीचा भाग म्हणजे इंटरव्ह्यू विषयीची माहिती आणि दुसरा भाग आहे जे प्रश्न आपण प्रसिद्ध व्यक्तीला, डिस्टिंग्विश्ड पर्सनॅलिटीला विचारणार आहोत, ते प्रश्न आपल्याला पुढे लिहायचे आहेत. अशा प्रकारची रचना या प्रश्नाची असते. पहा, या ठिकाणी ज्या विषयावर प्रश्न विचारायचे आहेत ते मुद्दे दिलेले आहेत आणि अशा प्रकारे क्रमानेच तुम्हाला प्रश्न तयार करायचे आहेत. चला तर मग आपण आता या प्रश्नाचं उत्तर लिहूयात. मित्रो, या ठिकाणी आपण केवळ या प्रश्नाचं उत्तर लिहिणार आहोत, परंतु इंटरव्ह्यूचे प्रश्न तयार करण्यासाठी कशा प्रकारचे प्रश्न किंवा आणखी कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं याविषयीची सविस्तर माहिती या दोन व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ पाहणं झाल्यानंतर हे दोन व्हिडिओ अवश्य पहा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यू कसा घ्यायचा आणि आणखी इंटरव्ह्यू कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात याची माहिती मिळेल. चला, आता या प्रश्नाचं उत्तर आपण लिहूयात. मित्रो, सर्वप्रथम आपण प्रश्न पुन्हा एकदा वाचूया. Imagine that you are college representative. आपल्याला कल्पना करायची आहे की आपण कॉलेजचे प्रतिनिधी आहोत. You have to take an interview of a distinguished personality. प्रसिद्ध व्यक्तीचा इंटरव्ह्यू आपल्याला घ्यायचा आहे. In the field of your own choice. आपल्याला मनानेच ही व्यक्ती ठरवायची आहे. म्हणजे या ठिकाणी आपण लेखक निवडू शकतो, किंवा ॲक्टर निवडू शकतो, सिंगर निवडू शकतो किंवा इतर कोणत्याही फील्डमधील व्यक्ती निवडू शकतो. With the help of the given table and points, draft questions on the given fields associated with the personality. या टेबलच्या आणि जो कच्चा ड्राफ्ट आपल्याला दिलेला आहे, जे मुद्दे दिलेले आहेत, त्याच्या मदतीने आपल्याला या संबंधित व्यक्तीला प्रश्न विचारायचे आहेत आणि तेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. चला, आता ज्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू आपल्याला घ्यायचा आहे त्याचं नाव आपल्याला सुरुवातीला लिहायचं आहे. आपण चेतन भगत, इंग्लिशमधील प्रसिद्ध लेखक आहेत हे, यांचा इंटरव्ह्यू घेत आहोत. मित्र हो, यामध्ये काही जास्त फरक पडणार नाही. या ठिकाणी ॲक्टरचं नाव लिहिलं तरी एक दोन प्रश्न बदलतील. जसं चेतन भगत रायटर आहेत, ॲक्टर असतील तर ॲक्टर किंवा ॲक्टिंग अशा प्रकारचे रायटर, रायटिंग या शब्दाच्या ठिकाणी शब्द वापरले की आपला रायटरऐवजी ॲक्टरचा इंटरव्ह्यू तयार होईल. आता एरिया ऑफ सक्सेस, रेप्युटेशन, ज्या विभागामध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे, पब्लिसिटी त्यांची झालेली आहे, तो एरिया कोणता आहे? चेतन भगतचा कोणता असेल? रायटिंग. जर ॲक्टर असेल तर काय असेल? ॲक्टिंग. म्हणून अशा प्रकारे आपण आपल्या मनाने हा भाग बदलू शकतो. त्यानंतर डेट, व्हेन्यू, टाईम हे सगळे मुद्दे प्रश्नामधीलच आहेत, म्हणून आपल्याला काल्पनिक डेट लिहायचे आहे. July fifteen two thousand twenty four अशी डेट आपण लिहित आहोत या जुलैच्या परीक्षेची. त्यानंतरची परीक्षा असेल तर ती डेट आपण लिहू शकतो. L B S college Ambad अशा प्रकारे आपण व्हेन्यू म्हणजे ठिकाण, दिनांक आणि ठिकाण लिहिलेलं आहे. टाईम पहा, टेन ए एम, सकाळी दहा वाजता आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू, किती वेळ इंटरव्ह्यू घेणार आहोत? तीस मिनिट इंटरव्ह्यू घेणार आहोत. हे कोणताही इंटरव्ह्यू घ्यायचा झाला तर हेच तुम्ही लिहू शकता, फक्त डेट त्या ठिकाणच्या प्रश्नानुसार तुम्हाला बदलता येईल. चला, आता क्वेश्चन्सकडे आपण वळूयात. पहा, क्वेश्चन्सचा क्रम कसा आहे, त्या क्रमाने आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत. सर्वप्रथम आपण काय म्हटलेलं आहे? Congratulation sir, you are one of the famous writers in India. भारतामधील तुम्ही एक प्रसिद्ध लेखक आहात, असं आपण सुरुवातीला अभिनंदन करून चेतन भगत यांचं स्वागत केलेलं आहे. त्यानंतर आता प्रश्न विचारलेला आहे, How do you feel? तुम्हाला कसं वाटतं? सर्वच व्यक्तीला हा प्रश्न विचारता येईल जवळपास. दुसरा प्रश्न आहे, Sir, tell us something more about your early life. Were you interested in writing since your childhood? तुमच्या बालपणाविषयी काही सांगा. लहानपणापासून तुम्ही रायटिंगमध्ये तुम्हाला आवड होती का? इंटरेस्टेड, वेअर you interested असं म्हटलेलं आहे. सिन्स your childhood, बालपणापासून, असा दुसरा प्रश्न आहे. What difficulties did you face to be successful? यशस्वी होण्यासाठी तुम्हाला काय अडचणी आल्या, असा तिसरा प्रश्न आहे. Sir, who inspired you to move to writing? तुम्ही लेखनाकडे वळलात तर त्याची प्रेरणा Inspired म्हणजे कुणी तुम्हाला प्रेरणा दिली, असा चौथा प्रश्न आहे. चला पाचवा प्रश्न पाहूया. Generally family doesn't support in the beginning. आपण प्रश्न विचारण्याच्या अगोदर एखादं स्टेटमेंट देखील केलेलं चांगलं. जसं या ठिकाणी एक स्टेटमेंट केलेलं आहे, सर्वसामान्यपणे कुटुंब आपल्याला सपोर्ट करत नसतं. Did you get family support since beginning? सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा सपोर्ट मिळाला का, असा प्रश्न आहे. What was your first success? तुमचं पहिलं यश कोणतं होतं, असा पुढचा प्रश्न आहे. Did you plan your success? How? आणि सुरुवातीपासून तुम्ही यशाची प्लॅनिंग केली होती का, कशी केली होती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. त्यानंतर is there anything you haven't done yet? अजून जे तुमचं करायचं राहून गेलेलं आहे असं काही आहे का, असा आठवा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, what message would you like to give to our students? आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता, असा नववा प्रश्न आहे. आणि शेवटी त्या प्रसिद्ध व्यक्तीचे आभार मानलेले आहेत. Thank you very much sir for being here with us. आमच्यासोबत या ठिकाणी तुम्ही वेळ घालवला त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. अशा प्रकारे आभाराने हे प्रश्न आपण संपवलेले आहेत. अशा प्रकारे इतर माहिती आणि प्रश्न अशा प्रकारचं स्वरूप या प्रश्नाचं आहे. इतरही प्रकारचा प्रश्न येऊ शकेल, तो प्रश्न त्या व्हिडिओच्या मदतीने तुम्हाला सोडवता येईल. चला आता पुढील प्रश्नाकडे आपण वळलेलो आहोत. क्वेश्चन फोर सी आहे हा, Attempt any one from the given activities, आणि याला देखील चार मार्क्स आहेत. आणि या ठिकाणी देखील तीन पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे स्पीच रायटिंग, त्याला ऑर आहे कॉम्पेरिंग आणि त्याला ऑर आहे तिसरा पर्याय expansion of idea. आणि या तिसऱ्या पर्यायाचं उत्तर आपण लिहिणार आहोत. मित्रो, सर्वप्रथम आपण हा प्रश्न वाचूया. Expand the following idea with the help of points given below. खाली दिलेल्या पॉइंटच्या मदतीने जी आयडिया, जी संकल्पना किंवा जो विचार या ठिकाणी मांडलेला आहे त्याचं विस्तृतीकरण आपल्याला करायचं आहे. तो विस्तृत करून आपल्याला शंभर ते दीडशे शब्दात लिहायचा आहे. आणि या ठिकाणी कोणता विचार दिलेला आहे? Beauty is truth, truth beauty. आणि त्याचे मुद्दे आहेत, the truth of human life is it is temporary, beautiful things are not permanent, truth is beautiful, all beautiful things must die. अशा प्रकारचे चार मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रो, लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण केवळ या प्रश्नाचं उत्तर लिहिणार आहोत, परंतु एक्सपान्शन ऑफ आयडिया म्हणजे काय, कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी प्रश्न येतात किंवा कोणकोणत्या प्रकारच्या आयडिया असतात, कोणत्या आयडियाचं कसं एक्सपान्शन करायचं याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला expansion of idea नावाच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. म्हणून हा व्हिडिओ अवश्य पहा. या व्हिडिओची लिंक अर्थातच वर आय बटनमध्ये, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये देखील तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. चला आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूयात. पहा, आपण या ठिकाणी आन्सर लिहिलंय, beauty is truth, truth beauty. The line beauty is truth, truth beauty is taken from the poem Ode on a Grecian Urn written by English poet John Keats. Beauty is truth, truth beauty ही जी ओळ आहे ही ओळ जॉन किट्स नावाच्या इंग्लिश कवीच्या Ode on a Grecian Urn या कवितेमधून घेतलेली आहे, अशी माहिती सुरुवातीला दिलेली आहे. The meaning of the line is if things are true they definitely will be beautiful. आणि या ओळीचा अर्थ काय होतो? जर गोष्टी खऱ्या असतील तर निश्चितच they definitely will be beautiful, तर त्या निश्चितच सुंदर असतील. कोणतीही गोष्ट खरी असली तर ती सुंदर असते असं जॉन किट्सला या ओळीमधून म्हणायचं आहे. अतिशय प्रसिद्ध ओळी आहेत या. Let us see it in detail. चला सविस्तरपणे या ओळींचा अर्थ आपण समजून घेऊया. The poet is describing a love scene carved on the urn. पहा, कवी काय करत आहे? वर्णन करत आहे. कशाचं? एका प्रेम प्रसंगाचं वर्णन कवी करत आहे. कार्व्ड म्हणजे कोरलेला असतो तो प्रेम प्रसंग. कशावर? अर्नवर. अर्न म्हणजे काय? अर्न ही मृत पावलेल्या व्यक्तीची राख ठेवण्याचं एक भांडं असतं, त्याला काय म्हणतात? अर्न. आणि हे जे भांडं आहे ज्याच्यावर सुंदर चित्र काढलेले आहेत, या चित्राकडे पाहून कवीला हा विचार सुचलेला आहे. आणि हे भांडं कोणतं आहे? ग्रीस या देशामधलं हे भांडं आहे. त्यामध्ये मृत्यू पावलेल्या लोकांची राख ठेवलेली असते. म्हणजे मृत्यूविषयीची माहिती या अर्नकडे, या रक्षापात्राकडे पाहिल्यानंतर कवीला येते. आणि म्हणून कवी काय करतो? या रक्षापत्रावर जो प्रेमप्रसंग वर्णन केलेला आहे त्याविषयी बोलत असतो. Urn is a pot where the ashes of the dead are preserved. मी अगोदर सांगितलेलं आहे, अर्न हे एक पात्र असतं, पॉट म्हणजे पात्र, वेअर the Ashes म्हणजे राख, ऑफ the dead मृत्यू पावलेल्या लोकांची, आर प्रिझर्वड ती त्या ठिकाणी जतन करून ठेवलेली असते. The truth here is the temporary nature of human life. आणि आपल्या डोक्यामध्ये विचार येतात या रक्षापात्राकडे किंवा या राखेकडे पाहिल्यानंतर की माणसाचं काही खरं नाही, माणसाचं जीवन हे टेम्पररी आहे, माणसाचं जीवन हे थोड्या काळासाठी राहणारं आहे. The poet has used irony. आणि अशा प्रकारे कवीने उपरोधाचा वापर इथं केलेला आहे. आपण ही राख तर जतन करून ठेवतो, परंतु माणसाचं जीवन मात्र आपल्याला जतन करता येत नाही, ते थोड्या काळासाठीच असतं. The young couple carved on the urn too lived their life. जशी या ठिकाणी राख आहे एका व्यक्तीची, त्याच पद्धतीने या रक्षापात्रावर जे जोडपं, तरुण जोडपं, प्रेम प्रसंग त्यांचा वर्णन केलेला आहे, ते जोडपं देखील मृत्यू पावलेलं आहे. एकेकाळी ते राहत होतं आणि त्यानंतर चित्रकाराने त्यावर चित्रच काढलं त्यांचं. The young couple carved म्हणजे कोरलेलं, on the urn too lived their life म्हणजे दोघेही, हे तरुण जोडपं आणि यामधील राख ज्या व्यक्तीची आहे ती व्यक्ती, दोघेही आपलं आपलं जीवन जगलेले आहेत आणि त्यानंतर ते नष्ट झालेले आहेत. They too had been ash similar to the ash of the dead person. या मृत्यू पावलेल्या व्यक्तीची जशी राख या ठिकाणी दिलेली आहे, तशीच राख या तरुण जोडप्याची देखील झालेली आहे. The reality of mutability of the life of human beings is described truthfully. That is why the lines have become beautiful and famous. पहा, the reality, reality म्हणजे वास्तविकता, वास्तव, वास्तव वर्णन केलेलं आहे. कशाचं? ऑफ म्युटॅबिलिटी. म्युटॅबिलिटी म्हणजे टेम्पररी जे नेचर आहे, थोड्या काळासाठी राहणारं जे मानवी जीवन आहे त्याला म्युटॅबिलिटी म्हटलेलं आहे. Of the life of human beings is described truthfully. प्रामाणिकपणे या चित्रकाराने काय केलेलं आहे? माणसाचं जीवन कसं थोड्या काळासाठी राहणारं आहे हे वर्णन केलेलं आहे, प्रामाणिकपणे वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून काय झालं आहे? That is why the lines have become beautiful. म्हणूनच या ओळी सुंदर झालेल्या आहेत. जसं हे चित्र सुंदर झालंय तशाच ओळी पण सुंदर झाल्यात अँड फेमस आणि प्रसिद्ध देखील झालेले आहे. So in the end we can say Satyam Shivam Sundaram. आणि शेवटी आपण म्हणू शकतो, आणखी एक सुभाषित या ठिकाणी दिलेलं आहे, सत्यम शिवम सुंदरम म्हणजे ईश्वर हेच खरं सत्य आहे आणि म्हणून मानवी जीवन हे काही खरं जीवन नाही, थोड्या काळासाठीच आहे. अशा प्रकारचा अर्थ जसा ट्रूथ ब्युटी, ब्युटी ट्रूथ या ओळींचा आहे तसाच या सुभाषिताचा देखील आहे. अशा प्रकारे ही आयडिया आपण एक्सपांड केलेली आहे आणि या ठिकाणी याचा शेवट केलेला आहे. आता शेवटच्या प्रश्नाकडे आपण आलेलो आहोत. Attempt any one from the given activities. दिलेल्या ॲक्टिव्हिटीपैकी आपल्याला एका ॲक्टिव्हिटीचं उत्तर चार मार्क्ससाठी लिहायचं आहे. आणि या ठिकाणी कोणकोणत्या तीन ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत? रिव्ह्यू रायटिंगवर एक ॲक्टिव्हिटी असेल, त्याला ऑर असेल ब्लॉग रायटिंग आणि त्याला ऑर आहे अपील रायटिंग. आणि आपण अपील रायटिंग या ॲक्टिव्हिटीचं उत्तर लिहिणार आहोत. सर्वप्रथम प्रश्न वाचून घेऊया आपण. Prepare an appeal to advertise for a laughter club with the help of the following points. खालील मुद्द्याच्या मदतीने आपल्याला अपील तयार करायचं आहे लाफ्टर क्लबसाठी आणि शंभर ते दीडशे शब्दात. पहा, अपीलची रचना या ठिकाणी दिलेली आहे. ही रचना मित्र लक्षात ठेवा. Headline, main body of appeal, catchy slogans, phrases, pictures, venue, date, time हे मुद्दे दिलेले आहेत. हेच मुद्दे आपल्याला वापरायचे आहेत आपल्या उत्तरामध्ये. मित्रो, या ठिकाणी आपण केवळ उत्तर लिहिणार आहोत, परंतु अपील म्हणजे काय, अपीलमध्ये या मुद्द्यासोबतच आणखी कोणकोणते मुद्दे येऊ शकतात, अपील कशासाठी आपण करतो आणि अपील रायटिंगचा प्रश्नाचं उत्तर लिहिल्यानंतर कोणत्या मुद्द्याला किती मार्क्स असतात याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला प्रिपेरिंग अपील नावाच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. म्हणून हा व्हिडिओ देखील तुम्ही पहा. चला आता या प्रश्नाचं उत्तर आपण लिहूया. या ठिकाणी आपण या प्रश्नावर जे अपील तयार करणार आहोत त्याची एकंदर रचना, ते कसं दिसायला पाहिजे हे आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आता याची सविस्तर माहिती आपल्याला पाहायची आहे. पहा, सुरुवातीला या अपीलची हेडलाईन या ठिकाणी आपण घेतलेली आहे. Come and join the group of smiley faces. या आणि हसणाऱ्या चेहऱ्यांच्या या ग्रुपमध्ये सामील व्हा अशी हेडिंग आपण या अपीलची घेतलेली आहे. त्यानंतर ही एक प्रकारची मित्र जाहिरात असते आणि म्हणून ही आकर्षक दिसावी. अपील लिहित असताना एक सर्वात अगोदर पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, ते म्हणजे अपील हे बॉक्समध्ये तयार करायचं असतं, कारण ही जाहिरात असते, ही आकर्षक दिसावी. अपील रायटिंगवरील व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती तुम्हाला मिळेल, परंतु लक्षात ठेवा अपील हे बॉक्समध्ये लिहायचं असतं, त्याला हेडिंग असतं, त्याच्यात चित्र, सुभाषित वगैरे साधे वाक्य वापरावेत. आता पहा, या ठिकाणी आपण एक चित्र वापरलेलं आहे, हा हा ही ही क्लब ऑफ लाफ्टर अशा प्रकारे आपण एक या ठिकाणी लोगो तयार केलेला आहे या लाफ्टर क्लबचा आणि स्माइली फेस इथे टाकलेला आहे, खाली लाफ्टर घेतलेला आहे. चला आता मेन बॉडी आपण अपीलची लिहित आहोत. Friends, laughter is very valuable thing in life. पहा, सर्वात सुरुवातीला अपीलिंग ओळ केलेली आहे किंवा आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, जीवनामध्ये लाफ्टर म्हणजे हास्य खूप महत्त्वाचं आहे, व्हॅल्युएबल आहे.
In this fast life we are forgetting fast to laugh. पहा, फास्ट हा शब्द रिपीट केलेला आहे. अशा प्रकारे इथे लय आपण घेतलेले आहे. या आपल्या फास्ट जीवनामध्ये आपण काय करत आहोत? फास्ट हास्य देखील विसरत आहोत. Come join our group, आणि म्हणून या आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा असं पुन्हा एकदा आवाहन केलेलं आहे. You will discover the laughter, आणि जे हरवलेलं तुमचं हास्य आहे ते इथे तुम्हाला सापडेल किंवा तुम्ही शोधून काढाल. You had lost in your life. Do come and forget medicines and stress in your life. पहा, अवश्य या. Do come म्हणजे अवश्य या आणि विसरा. काय विसरा? औषधं विसरा, ताणतणाव तुमच्या जीवनामधला विसरा असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे आवाहन आपण करत आहोत जेणेकरून लोक येतील. You can join the group, आणि अशा प्रकारे तुम्ही ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. जसे प्रश्नामध्ये मुद्दे दिलेले, आता ते प्रश्न आपण मुद्दे या ठिकाणी घेतलेले आहे. व्हेन्यू म्हणजे ठिकाण, विनोदी हाऊस, शिवाजी पार्क, जालना. पा विनोदी हाऊस या ठिकाणी सर्वजणांनी एकत्र यायचं आहे आणि अशा प्रकारे हास्य समूहामध्ये सामील व्हायचं आहे. शिवाजी पार्क, जालना असा ॲड्रेस दिलेला आहे. कधी, डेट अँड टाईम आणि केव्हा, any day from seven A M till eight P M. सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी आठपर्यंत कधीही तुम्ही येऊ शकता. सो फ्रेंड्स रिमेंबर, आणि मित्रांनो लक्षात ठेवा, laughter is life, हास्य हेच जीवन आहे. Forget laughter and you forget to live. हसायला विसरा आणि निश्चितच तुम्ही जीवन जगायला देखील विसराल. अशा प्रकारे आपण हे अपील तयार केलेलं आहे. मित्र हो, अपील ही एक जाहिरात असते असं लक्षात ठेवा. यामध्ये साधे वाक्य असतात, लय असते, फ्रेजेस असतात, चित्रे असतात आणि अपील हे आपल्याला बॉक्समध्ये लिहायचं असतं. इतर माहिती अपीलवरील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मित्रो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणचे रायटिंग स्किलवरील video one and video two हे व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.